Murtijapur शहर हादरले आहे. खदान तलावाच्या सौंदर्यीकरणादरम्यान जमिनीखालून प्राचीन सांगाडे आणि मडक्यांचे तुकडे बाहेर आले. या शोधामुळे गावकऱ्यात भीती, संशय आणि प्रचंड गूढतेचे वातावरण निर्माण झाले आहे. अकोला जिल्ह्यातील Murtijapur शहरात इतिहास हादरवणारी घटना समोर आली आहे. खदान तलावाच्या सौंदर्यीकरणाचे काम सुरू असताना जेसीबीने जवळपास 50 फूट खोल खोदकाम केले. या खोदकामादरम्यान जमिनीतून प्राचीन सांगाड्याचे अवशेष आणि मडक्यांचे तुकडे उघडकीस आले. या घटनेमुळे स्थानिक नागरिकात भीती व कुतूहलाचे वातावरण पसरले असून परिसरात एक गूढ सावट निर्माण झाले आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे अवशेष ग्रामीण संस्कृतीचे दडलेले रहस्य असावे अशी दाट शक्यता वर्तवली जात आहे. काही जण याला शेकडो वर्षापूर्वीची मानवी वस्तीचे पुरावे मानत आहेत, तर काहींना हा प्रकार रहस्यमय भासतो आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी आमदार हरीशभाऊ पिंपळे, उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, DYSP तहसीलदार शिल्पा बोबडे, पोलीस निरीक्षक अजित जाधव, ग्रामीण पोलीस निरीक्षक श्रीधर गुट्टे आणि नगर परिषद अधिकारी तातडीने दाखल झाले. संपूर्ण परिसरात सुरक्षा कडक करण्यात आली असून अवशेषांचे नमुने भारतीय पुरातत्व विभागाकडे तपासणीसाठी पाठविण्यात येणार आहेत. तोपर्यंत Murtijapur शहरासह जिल्ह्याभरात या घटनेची चर्चा रंगली आहे. इतिहासाच्या पानात दडलेलं हे रहस्य नेमकं काय हे पुढील तपासणीनंतरच स्पष्ट होणार आहे. पण एक मात्र खरं, Murtijapur आज गूढतेच्या घट्ट विळख्यात सापडलं आहे.
विशिष्ट पूर्ण योजनेअंतर्गत खोलीकरण, सरळीकरण आणि सौंदर्यीकरण या आवार भिंतीचं काम कॉन्ट्रॅक्टरच्या वतीनं सुरू असताना वरील 20 फूट कडक मुरुम बाजूला काढल्यावर एकदम नरम जागा लागली आणि ती जागा खोलली तर आपल्या पोकलँडचं बूम जाईन तिथपर्यंत ती नरम आहे, त्यातली काही हड्डी आणि अवशेष निघाले. याची माहिती आम्हाला भेटली. कॉन्ट्रॅक्टरनी मला सांगितल्यावर मी ATO साहेब, अपार साहेबाला सांगितलं, बोबडे ताईंना सांगितलं, आपले मूर्तीवरचे ठाणेदार अजित जाधव साहेबाला सांगितलं, ग्रामीणचे गुट्टे साहेबाला सांगितलं आणि आम्ही स्वतः इथं हजर राहून त्या मशीनद्वारे त्यातून ते मटेरियल काढून पाहिलं. त्या गड्ड्यातून हड्ड्या निघालेल्या आहेत. त्या हड्ड्याचं परीक्षण करण्यासाठी आज त्याचा पंचनामा केला. जिओलॉजिकल विभागाच्या इकडे आपण हे पाठवून हे कशाचे आहे काय आहे याची आपण खात्री करणार आहोत. पण ही जी हीर दिसून राहिली आहे याचा अजून अंत लागलेला नाही आहे. आणि हे जे मटेरियल आहे हे 20-22 फूट हे कडक होतं आणि त्याच्यानंतर हा गड्डा सापडलेला आहे. जर विहीर असती तर बांधलेलं असतं, तर बांधल्यासारखं काही सापडलं नाही आणि किती खोल आहे याचा अजून अनुमान लागून नाही राहिलेला आहे. तर पहिले जिओलॉजिकल विभागाच्या इकडे पाठवून त्यांनी जर तपासलं ते आपण हे करून घेऊ. नंतर आपल्याला जर काही वाटलं याच्यातली तर मोठी बूम आणून हे एक वेळा आपण पूर्ण खोल करून पाहू की पुरातन काही आहे काय किंवा जुना इतिहासातलं काही खुणा आहेत काय की भूकंपाच्या किंवा मोठ्या प्राण्याच्या काही त्या काळातल्या काही आहे काय, याची खात्री आपण करून घेऊ. कारण अजून हे किती खोल आहे हे सांगता येत नाही. तर आज हे पंचनामे करून पाठवल्यावर वरून नागपूरहून जे जिओलॉजिकल विभाग आल्यावर त्यांचं काय अनुमान लागते, निदान लागते, त्याच्यानंतर पुढची भूमिका घेऊ.